परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सहा मार्च. साधनाभ्यासाने क्रोधादी विकार आवरता येतात. सद्गुरूंकडून अनुग्रह झाल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनानुसार साधक साधना करत असतो. naam, dhyan, स्तोत्रपठण, भगवद्गीता, ज्ञानेश्वरीसारख्या सद्ग्रंथांचे वाचन, चिंतन, मनन करत असतो. त्यामुळे आनंदात कालक्रमणा करत असला तरी जन्मजन्मांतरीची प्रकृती त्याला त्रास देतच असते. काम, क्रोध, मत्सरादी षड्रिपू ठाण मांडून बसलेले असतात. कधीकधी त्यांचा जोर इतका असतो की ते त्याचा अक्षरशः ताबा घेतात. उदाहरणार्थ क्रोध. कितीही चांगला मनुष्य असला तरी एकदा रागावला की त्याच्या डोळ्यातून, हावभावातून तो राग प्रगट होतो. आता त्याला सावरण्याचा काही उपाय नाही. राग आल्यानंतर तो आवरण्यासाठी काय करावे? काही उपाय सांगितले जातात. naam घ्यावे, अंक मोजावेत इत्यादी. पण हे उपाय ऐन वेळेला आठवतच नाहीत, ही अडचण आहे. आपल्याला असे वाटते की मी जर आत्ता रागावलो नाही तर जणू जगबुडी होणार, म्हणून आत्ताच बोलणं आवश्यक आहे. त्यामुळे कामक्रोधांवर ताबा मिळवण्याचा, त्यांना आवरण्याचा उपाय सहसा कुणालाही ऐनवेळी जमत नाही. परंतु या विकारांवर मात करण्यासाठी रोजच्या जीवनात काही अभ्यास मात्र जरूर करता येतो. उदाहरणार्थ विषय आणि विकारांकडे लांबून पाहण्याचा अभ्यास. या अभ्यासाचा उपयुक्त परिणाम होताना दिसतो. वारंवार विकारांच्या आहारी जाण्याचे प्रमाण कमी होते. साधकाला हळूहळू आत्मविश्वास वाटू लागतो की मी विकारांबरोबर वाहवत जाणार नाही. आणखी एक उपाय करावा. विकारांना बळी पडण्याची परिस्थिती उद्भवली तरीही मी प्रयत्नपूर्वक त्यापासून अलिप्त आणि शांत राहीन असे चिंतन अंतःकरणापासून करावे. काही वर्षांच्या या अभ्यासाने आपण खरोखरच विकारांवर बरेचसे नियंत्रण मिळवू शकतो.
त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण संतांच्या जीवनाकडे पाहावे. Tukaram maharaj, स्वामी स्वरूपानंद असे कितीतरी संत आहेत की त्यांच्या जीवनात नित्य आनंद व्हावा अशी कोणतीही बाह्य परिस्थिती नव्हती, तरीही ते शांत, आत्मतृप्त, नित्य प्रसन्न असत. संतांच्या जीवनाचा मागोवा घेत सावध राहून आपण आपले साधकत्व विकारवान होऊ देऊ नये, डळमळू देऊ नये. त्यासाठी मुख्यतः ध्यानाचा अभ्यास करावा. ध्यानामध्ये आपल्या साऱ्या विकारांकडे, विचारांकडे साक्षीत्वाने पाहावे, अलिप्तपणाने पाहावे. ध्यानामध्ये ही गोष्ट जमवण्याचा प्रयत्न आपण केला तर हळूहळू बीजरूपाने ती अंतःकरणात ठसेल आणि तिचे प्रगटीकरण आपल्या उर्वरित जीवनात दिसेल. आणखी एक प्रभावी उपाय आहे नामस्मरणाचा. नामस्मरणाने चित्तशुद्धी होते, मनच आनंदरूप होते. हळूहळू मन अत्यंत निर्मळ, प्रेममय होते. मग क्रोध येणे ही गोष्ट कमी होते. राग कशा करता यावा हेही महत्त्वाचे आहे. अहिती कोपो निसोप लालनी मऊ जैसे पुष्प असा मातेसारखा मुलांच्या हितासाठी आलेला क्रोध आवश्यकच आहे, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. स्वामी माधवनाथ म्हणत, आधी प्रेम करावे आणि मग एखादे वेळी चूक झाली असेल तर त्या व्यक्तीच्या हितासाठी प्रसंगी रागवावेही. त्या रागवण्याला क्रोध म्हणत नाहीत. मुख्य गोष्ट अशी आहे की कामक्रोधादी षड्रिपूंना दूर सारून आपल्याला आनंद, समाधान, शांती प्राप्त करायची आहे. सद्गुरूंच्या कृपेने आत्मानंद प्राप्त करून घ्यायचा आहे. तो प्रत्येकाने जरूर प्राप्त करून घ्यावा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.